नमस्कार.
नाव काय तुमचं?
अ, बुवा बनवडीकर.
बुवा बनवडीकर. मित्रांनो, सर्जा बैल जो आत्ता निंबाळकर सरांकडे आहे आणि यापूर्वी गौतम भाईंकडे होता, तो ह्यांच्या हाताखाली घडलेला आहे. तर दादा, सर्जाचं कसं काय म्हणजे कसं घडवलं सर्जाला?
सर्जा काय दोन्ही खांदी पळत होता आमच्याकडे.
बर.
उजवीनं पण तेवढं स्पीड, डावीनं पण तेवढं स्पीड. म्हणजे मुलाचे पाय बाळा म्हणजे पाळण्यात दिसतात तसा प्रकार वासराचा होता आमच्याकडे.
बर.
वासरू आदत वयातच एवढं स्पीड होतं वासराला की आम्हाला असं मैदान असं शक्यतो आमचं सर्जन वाया घालवलंच नाही. कवचित एखादं मैदानाचा बघा शेवटी हार जीत आहे. कुठं सगळ्याच गोष्टी काय आपल्या मनासारख्या होतात का? कुठं हार ग- पत्करावी लागते तर कुठं जीत भेटते.
आणि सर्जाचं पळ म्हटलं की सारखं आहे, सॉरी, म्हणजे एकदम असं अं, झेपा मारत कसं जातो, काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
बैलाला पहिल्यापासून एक म- ताट मानणं पळायची सवय पहिल्यापासून.
बर.
आणि खोंडाचं कसं आहे, ज- जेवढा स्पीडचा बैल त्याच्याबरोबर पळतो तेवढा खोंड दोन पावड दोन पाऊल जास्तच पळणार.
तुमच्याकडे बैल होता, मग कसं काय म्हणजे त्याला घरच्या गाईचा होता का तुम्ही विकत घेतला?
घरच्या गायचाच, घरच्या.
घरच्या गाईचा होता.
आत्ता त्याच्या त्याचा भाऊ सोन्या म्हणून पण पळतोय, त्या स्पीडमध्ये पळतोय. आज पण इथं मैदानात कोणी आता थोड्या उशिरानं.
बर. सिमन्स वरचा आहे का सर्जा, कसं काय म्हणजे काय बैल दाखवलेलं कुठलं ब म्हणजे अं, घरचाच बैल दाखवलेला.
नाही नाही, बैल बैल दाखव. घरचाच बैल दाखवला.
अं, आई अं, ते अं, को- बर.
घरी आई आहे ना हरदी म्हणून.
आ- आत्ता म्हणजे अं, आपले खिलारकाऊचे जे सर्वे सर्व आहेत गाडगे सरांनी दाखवलीच.
हा, ते गा- गाडगे साहेब येऊन गेले.
बर बर. तर अं, सर्जाचं म्हणजे अं, गौतम भायांचा आणि तुमचा कसा कॉन्टॅक्ट झाला आणि कसं काय?
पहिल्यापासून जवळजवळ वीस पंचवीस वर्षाची आमची ओळख आहे.
बर.
भैयांचा बैल एक जुना नंद्या म्हणून एक बैल पळत होता, त्याचबरोबर बिरजा एक बैल पळत होता, त्या बैलाबरोबर जुना आमचा सर्जा एक पळत होता, त्यामुळे जुनी ओळख होती.
बर. बर. त्यामुळे तिथूनच हे झालं, कॉन्टॅक्ट झालं. बर बर. तर तिथून ओळख झाली आणि अं, चांगला बैलाला पण आता चांगली मागणी आली. निंबाळकर सरांनी भैयांना एकसष्ट लाख रुपयाला म्हणजे भैयांनी बैल विकला, काय सांगाल त्याबद्दल?
काय शेवटी बघा, आता आज वस्तू पळते म्हणल्यानंतर तिची किंमत शंभर टक्के होणारच.
बर. आणि जर एखादा बैल पळत असला तर तो बैलगाडी मालकाने द्यावा का नाही, काय वाटते तुम्हाला?
बघा, जर आपली वस्तू तर त्या बैलाच्या बरोबर जर तो त्या थोडीच पळत असेल तर शंभर टक्के त्या माणसाला बैल दिला पाहिजे.
बर.
आज सर्वसामान्य माणसाला एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे, त्याशिवाय हे क्षेत्र चालू शकत नाही.
आज पण सर्जाची आठवण येते काय बाबा?
शंभर टक्के आम्ही जातो, आम्ही भेटाय आम्ही सर्जाची आठवण आली की आम्ही भेटण्यासाठी इकडे विठ्ठल ड्रायव्हरच्या घरी सुद्धा जातो आणि ज्यावेळेस भैयांच्याकडे होता त्यावेळेस भैयांच्याकडे पण जात होतो.
गोट्यावर गोट्यात बघितलं, दावणीला बघितलं की असं? बर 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 बर. सर्जन ओळख ठेवली काय अजून म्हणजे?
हा, पहिल्या पहिल्यापासून आम्हाला आमच्यात एकही आमचा असा माणूस नाही की आमच्यात बैलाला कधी आम्हाला शिंग लावले किंवा बैल धावलाय कोणावर, अजिबात मारत नव्हता बैल आपल्याकडे.
कारण बर बर. सर्जा एवढा आत्ता म्हणजे जरा थोडासा मारकट झालाय थोडासा, मारतो म्हणजे.
हा, आता मारतो
हा, तर तुम्हाला वगैरे काय काय आहे त्याचं?
नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही असं.
आम्ही आमचे एक दुसरे मित्र एक अजून एक मित्र आहेत माझे, आम्ही दोघं सुट्टी करायचो बैलाची.
बर.
बैलाला कधीच मारलं नाही, काय नाही, कधीच नाही, काय कधी दगाफटका नाही बैलाचा. बैल एकदम शांत गरीब बैल होता आमच्याकडे.
अ, तुम्ही म्हटलं आदत वयामध्ये बाह्यांना दिला, बरोबर?
बरोबर.
तर अ, काय म्हणजे कशा पद्धतीने त्याला सराव कुठल्या बैलासोबत दिला, काय कसं काय?
आमच्याकडं दोन तीन बैल होती गावचीच आमच्या, मोठी बैल.
बर.
त्या बैलात बैल पळवला गेला. घरी एक त्याचाच जो वडील आहे म्हणजे आत्ता त्याच्या पहिल्यांदा त्याच्या गळ्यात हाणला आम्ही घरीच.
त्याच्या गळ्यात. बर.
आणि आपलं जुनं टांग आहे आमचं, त्या जुन्या टांग्याचं वजन तुम्ही बघितलं, खिलार कावला बघितलं असेल, त्या जुन्या टांग्याचं वजन बघितलं तर आत्ता आपल्या हे टांगे आपले ते दोन टांग्याचं वजन त्या टांग्याला आहे. त्यामुळे वासराला असं पळताना काही त्रास झालाच नाही कधी.
आणि सर्जाची ही खासियत आहे की एक दोन तीन मैदानं जर समजा म्हणजे बॅकला गेला तरी तेवढंच म्हणजे ते पुढच्या मैदानात तेवढंच अ, हे आहे त्याची पॉवर.
सर्जाचं कसं वैशिष्ट्य आहे, जेवढा जवळचा बैल पळेल, दोन्ही खांदी बैला तेवढं स्पीड आहे, जेवढा जवळचा बैल पळेल तेवढा सर्जा डबल पळणार. पहिल्यापासून वासराचं त्या वैशिष्ट्यच होतं. आता बैल तेवढा तुम्ही बघताय किती बैल पळतोय तो,
आता जबरदस्त स्पीड वाढले.
आता बैलाला स्पीड काय विषय नाही.
काय अभिमान वाटतो?
शेवटी बघा आज गावचं भागाचं नाव निघतंय आणि महत्वाचं म्हणजे आज बैलगाडा क्षेत्रात नावाशिवाय तुम्हाला आज कोण किंमत देत नाही. आणि आमचं सर्जानं खूप नाव केलं, त्याच्या पाठोपाठ आता अजून बरीच वासरं तयार होत आहेत. त्याच्याबरोबर सर्जाचा आता बारका भाऊ सोन्या म्हणून पळतोय, तो पण आता चांगलंच नाव करतोय वासर.
बर. मग चांगलं त्यासारखं घडवणार तुम्ही शंभर टक्के.
हो, शंभर टक्के शंभर टक्के. आमच्या त्या मातीचं वैशिष्ट्यच आहे आमच्या, की आमच्या मातीचं वैशिष्ट्य आहे पहिल्यापासून की वाडसिद्धनाथाच्या आशीर्वादानं आमचं जनावर वाया जात नाही, जनावर पाळणारच.
बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यात.
धन्यवाद.